जय जय शनिदेव समर्थ. लवकरच श्राद्धपक्ष सुरू होतो आहे. श्राद्धपक्ष म्हणजेच श्रद्धा व्यक्त करण्याचा व्यक्त करण्याचे पंधरवडे. ह्या पंधरवड्यामध्ये आपण आपल्या पूर्वजांच्याबद्दल असणारा आपला आदर व्यक्त करायचा आहे. आता सगळ्यांना परंपरागत पद्धत माहिती आहे की त्या दिवशी गुरुजींना बोलवायचं, श्राद्ध वगैरे करायचं, पिंड ठेवायचा वगैरे वगैरे. पण त्याचबरोबर समजा ते शक्य नसेल तर काय करावं याचं मार्गदर्शन मी पूर्वीच्या एका एपिसोडमध्ये केलेलं आहे आणि म्हणूनच तो ऑडिओ परत तुमच्या भेटीला पाठवतो आहे. आपण तो ऐका, पूर्णपणे ऐका आणि तो ऐकल्यानंतर त्याप्रमाणे कृती करा आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्याचं फळ मिळेल असा माझा विश्वास आहे. जय जय शनिदेव समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय शनिदेव समर्थ. आज मी तुम्हाला श्राद्ध पक्षाबद्दल बोलण्यासाठी भेटतोय. ज्याला आपण श्राद्ध पक्ष असं म्हणतो, पितृपंधरवडा असं म्हणतो, त्याला आपण ओळखतो पितृश्राद्ध पक्ष म्हणून. श्राद्ध म्हणजे श्रद्धा व्यक्त करण्याची पद्धत, श्रद्धा व्यक्त करण्याची क्रिया म्हणजे श्राद्ध. पितृश्राद्ध म्हणजे पितरांबद्दलची असणारी आपली श्रद्धा व्यक्त करण्याची करण्याची कृती म्हणजे पितृश्राद्ध. या काळामध्ये फक्त मृतांसाठीच, मृतात्म्यांसाठीच करावयाची कर्म केली जातात. फक्त तेवढीच कर्म, इतर कर्म त्या पंधरा दिवसात करू नयेत असं मानलं जातं, असं सांगितलं जातं. कोणी असं म्हणेल की असं का करायचं, बाकीच्या गोष्टी का नाही करायच्या? तर माणसाचा स्वभाव असा आहे की गरज सोरणी वैद्य मरो. एखाद्याने आपल्यासाठी केलेल्या चांगल्या गोष्टीबद्दल त्याचा आभार मानण्याची सुद्धा प्रवृत्ती फार कमी बघायला मिळते. तिथं जी माणसं गेलेली आहेत, हे जग सोडून गेलेली आहेत, त्यांचं मुद्दामून आठवण काढण्याचा प्रयत्न कोण करणार आहे? त्यांची आठवण मुद्दामून काढण्याचा कोण प्रयत्न करणार आहे? तशी गरज माणसाला नाही वाटत. आपण ज साधारणतः पाहतो की एखादी व्यक्ती गेली की त्याची काही दिवस चर्चा होते, नंतर तो विषय संपून जातो, आठवणसुद्धा राहत नाही.
आणि म्हणूनच त्यांची आठवण काढण्यासाठी तुम्हाला बाध्य करायला पाहिजे, कंपल्सरी करायला पाहिजे, म्हणून हे पंधरा दिवस आपल्या पूर्वजांनी ठेवले. बाकीच्या धार्मिक कार्यांना जी बंदी घातली, करू नये म्हणून सांगितलं, त्याला कारण असं आहे, कारण एखाद्याला सांगितलं अरे तुझ्या पूर्वजांसाठी, तुझ्या आईवडिलांसाठी किंवा तुझ्या पितरांसाठी तू काही कर, तर तो म्हणणार नाही मला ते इकडं जायचं आहे, तिकडं जायचं आहे, मला हे काम करायचं आहे, मला ते काम करायचं आहे, किंवा ही पूजा करायची आहे, ती पूजा करायची आहे. हे कुठचंही काम त्या हे कुठचंही कारण त्याला सांगता येऊ नये. आणि म्हणूनच ह्या दिवसामध्ये फक्त मृतात्म्यांसाठी करावयाचीच कर्म करायची असा नियम घातला गेला. म्हणजे तुमची इच्छा असो नसो तुम्ही त्यांचं स्मरण करायचं आहे, आणि जर तुम्ही त्यांचं स्मरण करणार नसता तर दुसरे काही करायचं नाही. इतकं स्पष्ट केलं गेलं, कारण त्याशिवाय माणूस आठवणीने या गोष्टी करत नाही. आपण बघतो आपल्याला आपल्या गुरुजनांची आठवण काढायला आपण कित्येक वेळा बोलताना आपली आठवण काढतो, पण मुद्दामून जाऊन काही भेटत नाही आपण. जेव्हा अगदीच आपल्या गळ्याशी काहीतरी येतं तेव्हा आपण आपल्या गुरूंकडे, सद्गुरूंकडे मार्गदर्शन मागायला जातो. अन्यथा प्रत्येक वेळा हेच असतं की आपण जाऊ भेटू, जाऊ भेटू, होत नाही. आणि म्हणूनच तो गुरुपौर्णिमेचा एक दिवस ठरवून दिला ना की नाही ह्या दिवशी तुम्ही सद्गुरूंना जाऊन भेटायचं, हा ठरवून दिला का? कारण बाकी बाबा तीनशे चौसष्ट दिवस नाही गेला, ह्या दिवशी तरी जा. तसे हे पंधरा दिवस मृतात्म्यांच्या कार्यासाठी ठरवून दिले की ह्या पंधरा दिवसामध्ये फक्त मृतात्म्यांचीच कामं करायची आहेत, त्यांच्यासाठीच करायचं आहे, त्याला दुसरी कारणं सांगायचीच नाहीत, कारण त्याशिवाय त्यांचं स्मरण होणार नाही. आणि लक्षात ठेवा, ज्यांच्यामुळे आम्ही आज अस्तित्वात आहोत, आमचे आई वडील आणि आमचे पूर्वज, ही मानवी जन्माची जी साखळी आहे की माझे आजोबा पणजोबा, नंतर माझे आई वडील, नंतर मी आणि माझी पत्नी आणि नंतर माझी मुलं, त्यांची मुलं, ही जी मानवी जीवनाची साखळी आहे, ही जन्माची साखळी आहे, ही जर साखळी आपण त्याची कृतज्ञता व्यक्त नाही केली, आपण नाही मानली, तर आपण मोठी चूक करू. असं करून नाही चालणार. त्यांच्यामुळे आपण अस्तित्वात आहोत, अस्तित्वात आलो. आणि जर आपण त्यांचं त्यांचे आभार मानले नाहीत, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली नाही, तर आपल्या पुढच्या पिढींनी आपल्याबद्दल का कृतज्ञता व्यक्त करावी, आपले का आभार मानावे, आपल्याबद्दल का प्रेमाने वागावं, आपले का आठवण काढावी?
जो न्याय आम्ही आमच्या पूर्वजांना लावणार तेच तोच न्याय आमची पुढची येणाऱ्या पिढ्या आम्हाला लावणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणूनच आपल्या मुलांसमोर आपल्या आईवडिलांबद्दल आदर व्यक्त करा, म्हणजे आपली मुलं तुमच्याबद्दल आदर व्यक्त करतील, तुमची मुलं तुमच्याबद्दल आदर व्यक्त करतील. आणि म्हणूनच हे मुद्दामून मृतांसाठी करण्याचे दिवस ठरवलेले आहेत. लक्षात ठेवा, जसं आपण आपल्या आईवडिलांचं स्मरण करतो, आपल्या पूर्वजांचं स्मरण करतो, त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी आपलं आयुष्य सुखी करण्यासाठी आपल्याला मदत केली, मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं, त्यांचेसुद्धा आभार मानण्याचे हे दिवस आहे, ते लक्षात ठेवा. त्यांचंसुद्धा स्मरण करा, त्यांची आठवण काढा. कारण ते जर आपल्यासाठी नसते तर चुकून आज आपण आहोत तिथं असतो असं, असं सांगता येत नाही. ज्यांनी ज्यांनी हे राष्ट्र निर्माण करण्यासाठी कष्ट घेतले असे आपले राष्ट्रपुरुष जे सीमेवरती लढतात आणि मृत्यूला कवटाळतात असे आमचे सैनिक, जे जे वैज्ञानिक ज्यांच्यामुळे आमचं जीवन सुखमय झालं आहे, आज आम्ही जे आनंदाने सुखाने जगतो ते त्या वैज्ञानिकांमुळे जगतो. ते कुठच्याही धर्माचे, जातीचे, प्रांताचे, देशाचे असोत. तो लढणारा सैनिक कुठच्याही जातीचा, प्रांताचा असो, कुठच्याही धर्माचा असो, पण लक्षात ठेवा, त्यांनी कष्ट घेतले म्हणून आम्ही आज सुरक्षित आहोत. वैज्ञानिकांनी कष्ट घेतले म्हणून आज आम्ही ही सगळी वैज्ञानिक सुख भोगतो आहोत. आणि त्यामुळे ज्या राष्ट्रपुरुषांनी कष्ट घेतले म्हणून हा देश आज अस्तित्वात आहे आणि आम्ही या देशात सुखाने जगतो आहोत. क्रांतिकारकांनी दे देहविसर्जन केलं दे राष्ट्राकरता, सत्याग्रहींनी सत्याग्रह केले आणि से गोळ्या खाऊन ते मेले आणि त्यामुळे हा देश निर्माण झाला, हे आपण विसरता कामा नये. आणि म्हणूनच त्यांचंही स्मरण करणं हे आपलं अत्यंत महत्त्वाचं काम आहे. लक्षात ठेवा, आपल्यासाठी ज्यांनी ज्यांनी जे जे काही केलं ते सगळ्याचं आपण स्मरण करायचं आहे आणि त्यांच्याबद्दलचा आदर आणि प्रेम व्यक्त करायचं आहे. निसर्गाचा नियम आहे की कुठचीच गोष्ट नष्ट होत नाही. निसर्गाचा नियम आहे कुठचीच गोष्ट नष्ट होत नाही, त्याचं रूपांतरण होतं. कुठचीच गोष्ट नष्ट होत नाही, तिचं रूपांतरण होतं. आणि निसर्ग रूपांतरण केल्यानंतर त्याच्या गरजेप्रमाणे त्या गोष्टीचा वापर करतं.
त्या म त्याप्रमाणेच शरीर ज्या ज्या वेळेला आत्मा सोडतो, शरीर जेव्हा आत्मा सोडतो म्हणजे माणसं आपण मृत पावला असं आपण म्हणतो, तर शरीर जेव्हा आत्मा सोडतो तेव्हा ते शरीरसुद्धा निसर्गाशी एकरूप व्हायला काही काळ जातो. निरनिराळ्या प्रकाराने तो डिझॉल्व्ह होतं की आता जाळलं जातं किंवा कोणी मुस्लिम असेल तो पुरेल, ख्रिश्चन असेल पुरेल, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या धर्माप्रमाणे करेल. पण माणसाचं शरीर जरी आपण हिंदूंच्या पद्धतीप्रमाणे जरी माणसाचं शरीर जाळलं तरी त्याला जाळल्यानंतर त्याच्यानंतर जी होणार राख आहे, त्याला अग्नी दिल्यानंतर त्यानंतर होणारी जी राख आहे ती राखसुद्धा निरनिराळ्या ठिकाणी आपण तीर्थक्षेत्री जाऊन सोडून देतो. का? तर त्या शरीरात असणाऱ्या सगळ्या गोष्टी निसर्गाशी एकरूप होऊन जाव्यात म्हणून. म्हणजे शरीर नष्ट व्हायलासुद्धा, ते निसर्गाशी एकरूप व्हायलासुद्धा काही काळ जातो, त्याचं रूपांतरण व्हायला. तसं त्या आत्म्याचं सुद्धा रूपांतरण व्हायला काही काळ जातो. आत्मा ही ऊर्जा आहे, आत्मा ही ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेला वैश्विक ऊर्जेशी एकरूप होण्यासाठी काही काळ जातो. आणि तो जो काही काळ जातो त्या काळामध्ये त्या काळामध्ये वैश्विक ऊर्जेच्या दिशेने जाताना त्या काळामध्ये त्यांना आपण <clears throat> प्रार्थनेद्वारे, त्यांच्या स्मरणाद्वारे किंवा त्यांच्या नावाने एखादं सत्कृत्य करण्याने त्या सत्कृत्याची जी पुण्य आहे त्याद्वारे त्यांना आपण त्या वैश्विक ऊर्जेकडे जायला शक्ती देऊ शकतो, बळ देऊ शकतो. आणि तेच आपण करायचं आहे. त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे, त्यांचं आपण स्मरण करायचं आहे आणि त्यांना त्यांच्या आत्म्याला परमगती मिळावी यासाठी म्हणून आपण परमेश्वराला प्रार्थना करायची आहे.
नमस्कार. मी आता आपल्याला श्री विश्वचैतन्य शनेश्वर महाराज यांची ओळख करून देणार आहे. श्री विश्वचैतन्य शनेश्वर उपासना मार्गाचे संस्थापक व प्रमुख प्रमुख मार्गदर्शक श्री Vishwesh Joshi तथा श्री विश्वचैतन्य शनेश्वर स्वामी यांनाच त्यांचे भक्त व उपासक श्री शनिदेवांचे स्वरूप मानतात व त्यांची उपासना करतात. त्यांच्या स्मरणाने त्रिकाल प्रार्थना करणारे असंख्य भक्तजन जगभरात पसरले आहेत. आम्ही सर्व उपासक त्यांच्याच मार्गदर्शनाखाली उपासना करतो. श्री शनिदेव हे आपल्या कर्माचे फळ देणारे दैवत म्हणून मानले जातात.
कर्माचे फळ हे जिवंतपणी त्याचबरोबर मृत्यूनंतरही भोगावे लागते असा आध्यात्मिक संकेत आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्व उपासक श्री विश्वचैतन्य शनेश्वर स्वामींची पितृपक्षामध्ये आमच्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून जी प्रार्थना करतो ती मी आता तुम्हाला सांगणार आहे. आपल्यासमोर लिखित प्रार्थना व त्याचे ध्वनिमुद्रण येईल. प्रार्थना ऐकताना आपणही त्यासोबत मनातल्या मनात किंवा मोठ्याने प्रार्थना करू शकता. श्री विश्वचैतन्य शनेश्वराय नमः. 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 श्री विश्वचैतन्य शनेश्वर संकट निवारण स्तोत्र. हे विश्वचैतन्य रूपी शनेश्वरा, मज दीनावरी दया करा, जीवन नौका तारण करा, पार करावया भवसागरा. तुम्ही तारिले अनेकांसी, ज्यांनी धरिले विश्वासासी, चरणी वरिले अनन्य भावासी, त्या सर्वांना रक्षिले. जो भक्त तुमचे करील स्मरण, तो असेल त्याच्या भाग्याचा क्षण, अंधार सारा जाईल पळून, जीवन उजळले हो त्याचे. तुमचे स्वरूप चित्ती धरा, अविरत तुमची सेवा करा, आनंद नांदेल अविरत घरा, तुमच्या कृपेने सर्वदा. ज्याच्या मनी जैसा भाव, तैसाची पावेल शनिदेव, विश्व चैतन्य त्याचेच नाव, हा विश्वास भक्तांचा. जे जे तुम्हा शरण आले, पीडा रोग त्यांचे हरिले, जीवन त्यांचे धन्य झाले, तुमच्या कृपेने सर्वदा. हे विश्वचैतन्य शनेश्वर देवा, मीही करीतो तुमचाची धावा, मज वाचवनी कृपा हस्त द्यावा, पीडा निवारी दासाची. सर्वास लागो तुमचाच ध्यास, सारे सुखी हो मन हीच आस, इच्छा सदैव घडू दे तुमचीच सेवा, वर हाची द्या श्री विश्वचैतन्य देवा.
समर्पणाची प्रार्थना. हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सद्गुरू श्री विश्वचैतन्य शनेश्वर महाराज, मी आपणास स्मरून, साक्षी ठेवून, आवाहन करून असे नम्रतापूर्वक सांगतो की आपण माझ्या मनात व आत्म्यात प्रवेश करा व मला आशीर्वादित करा. माझ्या कुटुंबियांच्या मनात व आत्म्यात प्रवेश करून त्यांनाही आशीर्वादित करा. माझ्यात व कुटुंबियांमध्ये प्रेम, सहकार्य व संघटितपणाची भावना वाढीस लागून त्याद्वारे आम्ही एकमेकांना आनंद देऊ असा आम्हाला आशीर्वाद द्या. आपणच मला योग्य मार्गावरून न्याल व योग्य जीवनासाठी लागणारे आवश्यक ते बदल घडवून आणाल याची मला खात्री आहे. जीवनातील प्रत्येक आनंद व दुःखाच्या क्षणी आपण मला सांभाळाल व मानसिक समतोल ठेवण्यास मदत कराल याची मला खात्री आहे. मी आपणास समर्पित आहे म्हणून आपण सदैव माझ्याबरोबर आहात आणि म्हणूनच कुठल्याही संकटावर, दुःखावर, पराभवावर मी मात करेन व विजयीच होईन याची मला खात्री आहे. आपण केलेल्या कृपेसाठी उतराई व्हावे म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी तन मन धनाने आपल्या कार्यात सहभागी व्हावे व तशी मला सद्बुद्धी व्हावी असा मला आशीर्वाद द्या. आपली कृपा, आशीर्वाद व मार्गदर्शनाने मी निर्भय आहे आणि म्हणूनच मी आपला आभारी आहे, कृतज्ञ आहे. परमपूज्य सद्गुरू श्री विश्वचैतन्य शनेश्वर महाराजांची पूर्वजांसाठी केलेली प्रार्थना. हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज विश्वचैतन्य शनेश्वर स्वरूप परमेश्वरा, मी आपणास स्मरून, साक्षी ठेवून, आवाहन करून असे सांगू इच्छितो की या सुंदर परंतु संघर्षमय जगात ज्यांच्यामुळे मला जगण्याची क्षमता प्राप्त झाली त्या माझ्या माता पित्याचा, कुटुंबियांचा, हितचिंतकांचा, सहकाऱ्यांचा व मार्गदर्शकांचा आणि हे सारे ज्याच्या कृपेने प्राप्त झाले त्या आपला मी शतशः आभारी आहे, कृतज्ञ आहे. आज मी आपल्याला अशी मनापासून प्रार्थना करतो की ज्या माझ्या कुटुंबियांनी, हितचिंतकांनी, सहकार्यांनी, मार्गदर्शकांनी व प्रियजनांनी हे जग सोडले आहे व आपल्याकडे येण्याच्या मार्गाचे प्रवासी बनले आहेत, त्यांच्या मार्गातील अडथळे दूर व्हावेत, त्यांचा प्रवास सुखकर व्हावा, त्यांना शांतता लाभावी, आनंद प्राप्त व्हावा. त्यासाठी आपण त्यांच्यावर आपल्या कृपेचा व प्रेमाचा वर्षाव करा.
कळत अथवा नकळत माझ्याकडून त्यांना कधी दुःख दिलं गेलं असेल, अवमान झाला असेल व ती टोचणी त्यांच्या प्रगतीत अडथळा करीत असेल तर मी त्यासाठी त्यांची मनापासून क्षमा मागतो व त्या दुःखदायक जाणीवेतून त्यांची सुटका करण्याची हे परमेश्वरा आपल्याला प्रार्थना करतो. कळत अथवा नकळत त्यांनी माझ्यावर अन्याय केला असेल व त्यासाठी मी त्यांच्याबद्दल राग, चीड, संताप व्यक्त केला असेल व त्या दुःखद भावना त्यांच्या प्रगतीत अडथळा करीत असतील तर हे परमेश्वरा, मी त्यांना मनापासून क्षमा करीत आहे व आपणही उदार अंतःकरणाने त्यांना क्षमा करावी असे मी आपल्याला प्रार्थना करतो. ज्यांच्या ज्यांच्या आजन्म कष्टाने व प्राणांच्या आहुतीने आमचे जीवन सुंदर, सुखमय, सुरक्षित झाले आहे त्या सर्व पुण्यात्म्यांचे मी स्मरण करतो व अंतःकरणापासून आभार मानतानाच हे परमेश्वरा, मी आपणास प्रार्थना करतो की मलाही अनेकांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याची क्षमता द्या आणि आपण माझ्यावर प्रेम करावे अशी अशी सकारात्मक जीवनदृष्टी द्या.